महायुती सरकार मोठं गिफ्ट देणार आहे. महिलांना दोन महिन्याचे हप्ते मिळणार आहेत, दोन महिन्याचे हप्ते मिळणार.
जे पात्र आहेत बहिणी, त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्वाचा निर्णय आज झालेला आहे.
लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंददायी बातमी घेऊन आलो आहोत. तुमच्या चेहऱ्यावर हसू आणणारी आणि तुमच्या आयुष्यात थोडासा दिलासा देणारी ही बातमी आहे. आज गुरुवारी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजनेच्या चौदाव्या आणि पंधराव्या हप्त्याची रक्कम म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यांचा एकत्रित तीन हजार रुपये लाखो बहिणींच्या बँक खात्यांमध्ये जमा केले आहेत. सकाळपासूनच अनेक बहिणींच्या मोबाईलवर बँकेकडून मेसेज येऊ लागले आहेत, ज्यात त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाल्याची माहिती मिळत आहे. ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा झाली आहे आणि अनेक बहिणी आता बँकेत जाऊन हे पैसे काढत आहेत, घरी घेऊन जात आहेत आणि आपल्या कुटुंबासाठी, आपल्या गरजांसाठी त्याचा उपयोग करत आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हीही तुमचे बँक खाते तपासलं आहे का? तुमच्या खात्यात ही रक्कम जमा झाली आहे का? जर नाही तर काळजी करू नका, कारण ही प्रक्रिया तीन टप्प्यांमध्ये पूर्ण होणार आहे आणि उद्या शुक्रवारी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि परवा शनिवारी तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणखी काही जिल्ह्यांमध्ये हे वाटप होणार आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक बळ देण्याचा, त्यांचे जीवनमान उंचावण्याचा संकल्प केला आहे आणि हा संकल्प एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्यक्षात आणला आहे. त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की या योजनेच्या माध्यमातून सुमारे एक कोटी वीस लाख लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे आणि कोणतीही पात्र बहीण या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. ही योजना तुमच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आहे, तुमच्या स्वप्नांना पंख देण्यासाठी आहे आणि तुमच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुमचा मोबाईल हातात घ्या, तुमचे बँक खाते तपासा आणि जर आज तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर उद्या दुपारी तीन वाजल्यापासून तुमच्या खात्यात ही रक्कम येण्यास सुरुवात होईल याची खात्री आहे. काल बुधवारी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या योजनेच्या वाटपाचा पहिला टप्पा यशस्वीपणे पार पडला. त्यात बारा जिल्ह्यांमधील लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये तीन हजार रुपये जमा झाले. आज गुरुवारी दुसऱ्या टप्प्यात आणखी बारा जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शिंदे साहेबांनी सकाळी डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचे बटन दाबलं आणि अवघ्या काही तासांतच लाखो बहिणींच्या खात्यांमध्ये पैसे जमा झाले. State Bank of India, post office आणि इतर बँकांमध्ये सकाळपासूनच बहिणींच्या रांगा लागल्या होत्या. सकाळी सात आठ वाजल्यापासूनच अनेक बहिणी बँकेबाहेर थांबल्या होत्या आणि बँका उघडताच त्यांनी पैसे काढण्यास सुरुवात केली. काहींनी तर हे पैसे काढून आपल्या मुलांच्या शालेय गरजा पूर्ण केल्या, तर काहींनी घरखर्चासाठी त्याचा उपयोग केला.
ही रक्कम तुमच्या छोट्या छोट्या गरजांसाठी, तुमच्या स्वप्नांसाठी आणि तुमच्या कुटुंबाच्या भल्यासाठी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुमचा मोबाईल हातात घ्या, तुमचे बँक खाते तपासा आणि जर आज तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर उद्या दुपारी तीन वाजल्यापासून तुमच्या खात्यात ही रक्कम येण्यास सुरुवात होईल याची खात्री आहे. काल बुधवारी ज्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले त्यामध्ये जळगाव, रायगड, नाशिक, सिंधुदुर्ग, अकोला, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, पालघर, नागपूर, परभणी आणि नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश होता. या जिल्ह्यांमधील लाखो बहिणींना त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज मिळाला आणि अनेकांनी बँकेत जाऊन पैसे काढले. जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्यात राहत असाल आणि तुमच्या खात्यात काल पैसे जमा झाले नसतील तर काळजी नको. काही तांत्रिक अडचणींमुळे काही बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास विलंब झाला होता, पण शिंदे साहेबांनी बँकांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की कोणतीही पात्र बहीण यापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे आज किंवा उद्या तुमच्या खात्यात ही रक्कम नक्कीच जमा होईल. आता उद्या शुक्रवारी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुसऱ्या टप्प्यात आणखी बारा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या चौदाव्या आणि पंधराव्या हप्त्याचे वाटप होणार आहे. शिंदे साहेबांनी याबाबत स्पष्ट माहिती दिली आहे आणि बँकांना या जिल्ह्यांची यादी पाठवण्यात आली आहे. ज्या बहिणींना आज गुरुवारी पैसे मिळाले नाहीत त्यांना उद्या दुपारी तीन वाजल्यापासून त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुमचा मोबाईल हातात तयार ठेवा, कारण उद्या तुमच्या खात्यात ही रक्कम जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला नक्की मिळेल. उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे वाटप होणार आहे याची यादी पाहूया. पहिला जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळमधील सुमारे दोन लाख एक हजार लाडक्या बहिणी ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यांच्या खात्यात उद्या दुपारी तीन वाजल्यापासून एक हजार पाचशे रुपये ऑगस्टचे आणि एक हजार पाचशे रुपये सप्टेंबरचे असे एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहेत. यवतमाळमधील बहिणींनो, तुम्हीही तुमचे बँक खाते तपासण्यासाठी सज्ज राहा, कारण ही रक्कम तुमच्या खात्यात लवकरच जमा होईल. पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील सुमारे तीन लाख दोन हजार लाडक्या बहिणी पात्र ठरले आहेत आणि त्यांच्या खात्यातही उद्या दुपारी तीन वाजल्यापासून तीन हजार रुपये जमा होणार आहेत. जालना जिल्ह्यातील बहिणींनो, तुम्हीही तुमचे मोबाईल आणि बँक खाते तपासण्यासाठी तयार राहा. शिंदे साहेबांनी बँकांना स्पष्ट आदेश दिले आहेत आणि ही रक्कम तुमच्या खात्यात लवकरच जमा होईल. तिसरा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील सुमारे दोन लाख पन्नास हजार लाडक्या बहिणींना उद्या तीन हजार रुपये मिळणार आहेत. जर काल तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर उद्या तुमच्या खात्यात ही रक्कम जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला नक्की मिळेल. अकोला जिल्ह्यातील बहिणींनो, तुम्हीही तयार राहा. पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूरमधील सुमारे तीन लाख पन्नास हजार लाडक्या बहिणींना यापूर्वी जुलै महिन्याचा हप्ता मिळाला होता. आता उद्या त्यांच्या खात्यात ऑगस्ट आणि सप्टेंबरचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. सोलापूरमधील बहिणींनो, तुमच्यासाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. उद्या दुपारी तीन वाजल्यापासून तुमच्या खात्यात ही रक्कम जमा होईल.
छत्रपती संभाजीनगर हा पुढचा जिल्हा आहे. या जिल्ह्यातील सुमारे तीन लाख अडतीस हजार लाडक्या बहिणी पात्र ठरले आहेत आणि त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील बहिणींनो, तुम्हीही तुमचे खाते तपासण्यासाठी सज्ज राहा. बीड जिल्ह्यातील सुमारे दोन लाख पन्नास हजार लाडक्या बहिणींना उद्या तीन हजार रुपये मिळणार आहेत. बीडमधील बहिणींनो, तुम्हीही उद्या दुपारी तीन वाजल्यापासून तुमच्या खात्यात ही रक्कम जमा झाल्याचा मेसेज पाहू शकाल. कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे दोन लाख सत्तर हजार लाडक्या बहिणी पात्र ठरल्या आहेत. त्यांच्या खात्यातही उद्या तीन हजार रुपये जमा होणार आहेत. कोल्हापूरमधील बहिणींनो, तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. लातूर जिल्ह्यातील सुमारे तीन लाख सदुसष्ट हजार लाडक्या बहिणींना उद्या तीन हजार रुपये मिळणार आहेत. लातूरमधील बहिणींनो, तुम्हीही तुमचे खाते तपासण्यासाठी तयार राहा. चंद्रपूर जिल्ह्यातील सुमारे एक लाख ऐंशी हजार लाडक्या बहिणींच्या खात्यात उद्या तीन हजार रुपये जमा होणार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील बहिणींनो, तुम्हीही तुमच्या खात्यात ही रक्कम जमा झाल्याचा मेसेज पाहू शकाल. सातारा, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या चारही जिल्ह्यांमध्ये उद्या दुपारी तीन वाजल्यापासून लाडकी बहीण योजनेचे वाटप सुरू होणार आहे. या सर्व जिल्ह्यांमधील लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुमचे खाते तपासण्यासाठी तयार राहा. शनिवारी म्हणजेच तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिसऱ्या टप्प्यात उर्वरित बारा जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा होणार आहे. शिंदे साहेबांनी स्पष्ट केलं आहे की तीन दिवसात सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात ही रक्कम जमा होईल. त्यामुळे जर तुमच्या खात्यात आज किंवा उद्या पैसे जमा झाले नाहीत, तर शनिवारी तुमच्या खात्यात ही रक्कम नक्कीच जमा होईल. सरकारने या योजनेसाठी तब्बल सात हजार चारशे कोटी रुपये महिला आणि बालविकास खात्याला वर्ग केले आहेत आणि ही रक्कम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बँकांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत.
काही तांत्रिक अडचणींमुळे मागील दोन दिवसांपासून काही बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास विलंब झाला होता. पण शिंदे साहेबांनी बँकांना याबाबत स्पष्ट आदेश दिले आहेत आणि बँकांनीही ही रक्कम तातडीने जमा करण्याचे आदेश स्वीकारले आहेत. काही बहिणींना वाटलं होतं की कदाचित फक्त ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये मिळतील, पण शिंदे साहेबांनी दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये जमा करून त्यांचं आश्वासन पूर्ण केलं आहे. त्यांनी ठामपणे सांगितलं की कोणतीही पात्र बहीण यापासून वंचित राहणार नाही. ज्या बहिणींना यापूर्वी अपात्र ठरवलं गेलं होतं, त्यांनाही आता या योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. ही खरोखरच एक दुप्पट आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला नक्कीच माहीत आहे. ही रक्कम तुमच्या छोट्या छोट्या गरजांसाठी, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, घर खर्चासाठी किंवा तुमच्या स्वप्नांसाठी वापरली जाऊ शकते. शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की यापुढे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला ही रक्कम तुमच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे तुम्हाला दर महिना पंधराशे रुपये मिळत राहतील आणि तुमच्या आर्थिक सक्षमीकरणाचा हा प्रवास असाच सुरू राहील. ही योजना तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी आहे, तुमच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी आहे आणि तुमच्या आयुष्यात थोडासा आनंद आणण्यासाठी आहे.
लाडक्या बहिणींनो, तुम्ही काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. पहिली गोष्ट, तुमचं बँक खातं आणि आधार कार्ड लिंक असल्याची खात्री करा. जर तुमचा मोबाईल नंबर बँक खात्याशी जोडलेला नसेल तर तुम्हाला पैसे जमा झाल्याचा मेसेज मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या जवळच्या बँकेत जाऊन ही माहिती तपासा. जर काही तांत्रिक अडचण असेल तर बँक कर्मचाऱ्यांशी संपर्क साधा. शिंदे साहेबांनी स्पष्ट केलं आहे की कोणत्याही तांत्रिक अडचणीमुळे कोणतीही बहीण या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. दुसरी गोष्ट, सोशल मीडियावर पसरलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. रक्षाबंधनाच्या वेळी काही अफवा पसरल्या होत्या की डबल हप्ता मिळणार, पण शिंदे साहेबांनी स्पष्ट केलं की जेव्हा सरकारकडून जी आर म्हणजे शासकीय ठराव निघतो तेव्हाच पैसे जमा होतात. त्यामुळे फक्त अधिकृत माहितीवर विश्वास ठेवा आणि तुमचे खाते तपासत राहा. एकनाथ शिंदे साहेबांनी यापूर्वी दिलेला शब्द पाळला आहे. त्यांनी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेचे हप्ते पुढील दोन दिवसात जमा होतील आणि त्यांनी ती प्रक्रिया वेळेत सुरू केली आहे. आज सकाळी त्यांनी डीबीटीचं बटन दाबलं आणि लाखो बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. विशेषतः स्टेट बँक ऑफ इंडियासह इतर बँकांमध्ये ही रक्कम जमा झाल्याचे मेसेज बहिणींना मिळाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनीही या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सरकारने या योजनेसाठी मोठी तरतूद केली आहे आणि ही रक्कम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. लाडक्या बहिणींनो, जर तुमच्या खात्यात आज पैसे जमा झाले नसतील तर उद्या म्हणजे शुक्रवारी दुपारी तीन वाजतापासून तुमच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. तुम्ही तुमचे मोबाईल हातात ठेवा आणि बँकेचा मेसेज तपासत राहा. ही रक्कम तुमच्या आयुष्यात थोडासा दिलासा घेऊन येणार आहे आणि तुमच्या कुटुंबाला आधार देणार आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की ही योजना तुमच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आहे आणि तुम्ही याचा पुरेपूर फायदा घ्यायला हवा. तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या स्वप्नांसाठी. लाडक्या बहिणींनो, ही रक्कम तुमच्या छोट्या छोट्या गरजांसाठी, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, घर खर्चासाठी किंवा तुमच्या स्वप्नांसाठी वापरली जाऊ शकते. शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की यापुढे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला ही रक्कम तुमच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे तुम्हाला दर महिना पंधराशे रुपये मिळत राहतील आणि तुमच्या आर्थिक सक्षमीकरणाचा हा प्रवास असाच सुरू राहील. ही योजना तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी आहे, तुमच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी आहे आणि तुमच्या आयुष्यात थोडासा आनंद आणण्यासाठी आहे. तुम्ही या योजनेचा पुरेपूर फायदा घ्यायला हवा हे आधी म्हटलेले आहे. ही योजना दर महिना पंधराशे रुपये तुमच्या खात्यात आलेच पाहिजेत. तुम्ही त्याचा फायदा कसा करताय तुमच्यावर निर्भर आहे. शिंदे साहेबांनी तुम्हाला दिलेला हा शब्द आहे आणि त्यांनी तो पूर्ण केला आहे. त्यामुळे उद्या दुपारी तीन वाजतापासून तुमचे खाते तपासत राहा आणि ही आनंदाची बातमी तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा.
लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठी एक वरदान आहे. दर महिना पंधराशे रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत आणि यापुढे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला ही रक्कम जमा होईल. सरकारने यासाठी मोठी तरतूद केली आहे आणि तुम्हाला कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवण्याची गरज नाही. तुम्ही फक्त तुमचे खाते तपासा, बँकेत जाऊन पैसे काढा आणि या योजनेचा पुरेपूर फायदा घ्या. ही योजना तुमच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आहे आणि तुम्ही याचा उपयोग तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या स्वप्नांसाठी करा. शिंदे साहेबांनी तुम्हाला दिलेला हा शब्द आहे आणि त्यांनी तो पूर्ण केला आहे.